स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत तुमच्या, आमच्या, आपल्या सर्वांच्या आवडीची पावभाजी. सर्व साहित्य स्क्रीनवर दिलेलं आहे. बारीक कट करून ह्या सर्व भाज्या घ्यायच्या आहेत. त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून एकामागोमाग एक बटाटा, वाटाणा, शिमला मिरची म्हणजेच ढबू मिरची अशा सर्व भाज्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या आपल्याला आता उकडून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की झाकण बंद करून 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. भाज्या चांगल्या अगदी मौसूद करायच्या आहेत. आता टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. शिट्टी झालेली आहे. भाज्या अशा पद्धतीनं स्मॅशरनं बारीक करून घ्यायच्या आहेत. पूर्ण ताकदीनिशी दाबून स्मॅशरनं पूर्ण बारीक करायच्या आहेत. आता एका पातेल्यामध्ये बटर आणि तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतवायचा, कलर चेंज होईपर्यंत. असा लाल कलर झाला की यामध्ये बारीक चिरलेले आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटोला असं झाकण लावून थोडंसं शिजवायचं आहे. 5 मिनटं थोडे नरम झाले की असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान पाणी सुटलेलं आहे.
आता यामध्ये लाल मिरची पावडर, अंबारी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, 1 चमचा. छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ चवीनुसार. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे मित्रांनो, टोमॅटो खाली लागला नाही पाहिजे. आणि हे छान असं मिक्स झालं की यामध्ये आपलं मेन इन्ग्रेडियंट येईल, ते म्हणजे 2 चमचे पावभाजी मसाला. येस मित्रांनो, आता हलवून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीनं, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं परतत राहायचं आहे, कंटिन्यू परतत राहायचं आहे, खाली चिटकलं नाही पाहिजे, लागलं नाही पाहिजे. येस, आता आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या कुकरमध्ये, त्या भाज्या आता यातून टाकल्या की झाली आपली खसखशीत गरम गरम पावभाजी रेडी. थोडं थोडं भाज्या टाकायचं आहे. आता याला उकळी आणून द्यायची आहे, थोडीशी उकळी आणून द्यायची आहे 5 मिनटं गॅसवरती. मग झाकण लावून थोडंसं शिजवायचं आहे. झाली आपली पावभाजी गरम गरम खुसखुशीत, अगदी रोडवरच्या स्टाईलनी स्ट्रीट फूडसारखी आपली पावभाजी रेडी. यस मित्रांनो, आता हे प्लेटमध्ये काढून सर्व करायचे. आता एका तव्यामध्ये पाव भाजणार आहोत मित्रांनो आपण. बटर टाकला, थोडासा पावभाजी मसाला आणि हे पाव असे गरम करून भाजून घ्यायचे. हलक्या हाताने त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. प्रेस झाले, थोडंसं अल्टीपलटी अल्टीपलटी करायचं. थोडंसं झालं की झाले आपले गरम गरम पाव. आता एका प्लेटमध्ये मित्रांनो सर्व करायला घ्यायचं आहे. पाव भाजी आणि वरून थोडासा कांदा, कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे की झाली आपली फर्स्ट क्लास घरगुती पावभाजी. अगदी कमीत कमी मसाले वापरून मित्रांनो खूप छान लागते. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.